नमस्कार, मी डॉक्टर निलेश. आज एक इंटरेस्टिंग केस घेऊन आलोय हृदय रोगासंदर्भात, ज्याबद्दल नेहमीच सर्वांना भीती असते असा हृदयरोग. आणि केस आहे नवी मुंबई पनवेलवरनं. पेशंटला ट्रीट केलंय शिवाली मॅडमनी. पेशंटचं नाव आहे मिस्टर संतोष. संतोष सर ज्यावेळेस Madhavbaugमध्ये आले त्यावेळेस ते खूप स्ट्रेस आणि टेन्शनमध्ये होते, कारण हार्टचा आजार होता. दुसरं, त्यांना ॲलोपॅथीची वेगवेगळी औषधं घ्यायला लागत होती, जो काय हार्टचा आजार आहे त्याच्यासाठी. आणि ज्यावेळेस त्यांनी Madhavbaugचे उपचार घेतले ते या सगळ्या स्ट्रेस टेन्शन मधनं बाहेर पडले. एवढंच नाही तर ॲलोपॅथीची जी काय औषधं घ्यायला लागत होती हृदयरोगासाठी आणि इतर आजारांसाठी, ती देखील पूर्णपणे बंद झाली. सगळ्यात महत्वाचं, हृदयाची ताकद सुद्धा ह्या ट्रीटमेंटद्वारे वाढली आहे, ते आपण पुढे बघणार आहोत. सो बघूया सरांचं प्रेझेंटेशन किंवा केस त्यांची कशी होती. सगळ्यात महत्वाचं, त्यांना चेस्ट अनइझीनेस आणि दम लागणे अशा दोन मेजर तक्रारी होत्या. ब्लड प्रेशरचा त्रास मागच्या 7 ते 8 वर्षांपासून होता, त्यासाठी वेगवेगळी ॲलोपॅथीची औषधं घ्यायला लागत होतात. ज्यावेळेस ते Madhavbaugमध्ये आले त्यांचे पॅरामीटर्स काही असे होते: वजन 74.7, blood pressure 124/88, abdominal girth 101, VO2 max जी स्ट्रेस टेस्ट वरनं हृदयाची आपल्याला ताकद कळते ती 12.25 होती. 2D eco मध्ये पंपिंग 56%, GLS एक विशेष तपासणी ज्याचा स्कोर -16 होता आणि ॲलोपॅथी औषधं जी आता आपण बघतोय स्क्रीनवरती ती होती. सर आल्यानंतर शिवाली मॅडमनी त्यांना विशेष अशा Madhavbaugच्या पंचसूत्री ट्रीटमेंटचं मार्गदर्शन केलं, ज्याच्यात आहारासाठी रिव्हर्स डाएट बॉक्स, संपूर्ण हृदय शुद्धीकरणचे वेगळे Panchakarma, एक्सरसाइज काय काय करावे त्याचे मार्गदर्शन, ॲलोपॅथीची औषधे कशी टप्प्याटप्प्याने कमी करता येतील त्याचं मार्गदर्शन आणि याचबरोबर स्वतःच्या मेजर मॉनिटरिंगच्या गोष्टी काय काय करायचं याचं मार्गदर्शन त्यांना करण्यात आलं. जसं ट्रीटमेंट सरांनी कम्प्लिटली फॉलो केली, वेट वजन त्यांचं 74 वरनं 66 पर्यंत आलं. ब्लड प्रेशर जे वाढायला लागलं होतं 124/88 वरनं 120/78 पर्यंत आलं. त्यानंतर VO2 max 12.25 वरनं 30.45 पर्यंत वाढला. 2D echo जी विशेष तपासणी होते त्याच्यात त्यांचं पंपिंगची कॅपॅसिटी 56 वरनं 61 पर्यंत पोहोचली. त्याचबरोबर GLS चा स्कोर -16 वरनं -21 पर्यंत पोहोचला. सगळ्यात महत्वाचं, ॲलोपॅथीची जी वेगवेगळी औषध घ्यायला लागत होते ती हळूहळू करून एका गोळीपर्यंत ते राहिले. ती गोळी सुद्धा एक ते ऑल्टरनेट डे घेत होते. त्याचबरोबर cholesterol चा रिपोर्ट सुद्धा छानपैकी इम्प्रूव्ह झाला. जे बॅड cholesterol होतं ते सुद्धा छानपैकी कमी झालं. महत्वाचं, 2D इकोचा रिपोर्ट ज्याच्यात आपण पंपिंग बघितलं 56 वरनं 61 वरती पोहोचलं, हा त्याचाच रिपोर्ट आहे. GLS -16 वरनं -21 पर्यंत पोहोचला. आता हे जे स्क्रीनवरती आपल्याला रिपोर्ट दिसतोय याच्यात जे जास्तीत जास्त लाल रंग दिसतोय तसा आपल्या हृदयाचा फोटो असला पाहिजे, रिपोर्ट असला पाहिजे. म्हणजे हृदयाला रक्तपुरवठा हा छान पद्धतीने वाढलेला आहे असं आपल्याला आफ्टर ट्रीटमेंटच्या रिपोर्टमध्ये दिसत आहे.
एवढंच नाही तर ह्या सगळ्या प्रोसेसेसमध्ये सरांनी स्वतःचं डाएट कसं मेंटेन केलं हे देखील आपण याच्यात मॉनिटर केलं होतं. आणि हे फोटो तेच दाखवत आहे की सरांनी रेग्युलरली आहाराची पथ्य कशी फॉलो केली, कारण आहार हा सगळ्यात महत्त्वाचा असतो कुठलाही आजार बरा करण्यामध्ये. आणि ह्या सगळ्या गोष्टी छान फॉलो केल्यामुळे सरांचा हा विशेष सत्कार, अभिनंदन. कारण की हृदयाचे वेगवेगळे त्रासातनं बाहेर पडणं, इथेच न थांबता ॲलोपॅथीची औषधं बंद होणे आणि त्याच्या पुढे जाऊन हृदयाची ताकद वाढवणे, ही सगळी किमया सरांनी करून दाखवली. डेफिनेटली डॉक्टर शिवाली मॅडमनी सरांना मदत केली, त्याच्यामुळे दोघांचेही अभिनंदन. आत्ता आपण जे काही ह्या व्हिडिओला ऐकतायत नवी मुंबई पनवेलवरनं, मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल, जर का तुम्हालाही अशा पद्धतीचे काही त्रास असेल तर जरूर Madhavbaugच्या न्यू पनवेल क्लिनिकला तुम्ही व्हिजिट करू शकता. क्लिनिकचा ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर इकडे दिलेला आहे. Madhavbaugचं क्लिनिक फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब वरती सुद्धा अवेलेबल आहे. सो नक्की तुम्ही क्लिनिकला व्हिजिट करा. नवी मुंबई पनवेल क्लिनिक, जिकडे डॉक्टर शिवाली मॅडम तुम्हाला भेटतील. Thank you very much.